पेडणे मालपे येथील भिंतीचा काही भाग कोसळला. इथून जाणारी कार थोडक्यात वाचली. हायवेच्या दोन्ही बाजूने मोठा मातीचा डोंगर असल्यानं अशीच घटना घडण्याची भीती व्यक्त होत आहे. या अगोदरही अनेकांनी भीती व्यक्त केली होती. मुंबई गोवा हायवेचं दोन हजार तेवीस मध्ये डोंगर पोखरून नवीन काम करण्यात आलं होतं. दोन्ही बाजूने उंच डोंगर असल्यानं बाजूने संरक्षक भिंत बांधण्यात आली होती. मात्र भिंतीचा काही भाग कोसळला. दरम्यान गोव्याच्या दिशेने जाणारी अल्टो कार बालंबाल बचावली. यापुढे मोठ्या पावसात या हायवेवरील डोंगर कोसळून हा हायवे वाहतुकीस बंद होण्याची शक्यता अनेकांनी बोलून दाखवली. गावचा विकास काय असतो हे दाखवून देणारे साटेली भेडशी गावचे धडाडीचे माजी सरपंच नामदेव फटी धरणे यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्यावर गोवा येथे उपचार सुरू होते. त्यांच्या निधनानं साटेली भेडशी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. काही दिवसांपूर्वी त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. साटेली भेडशी गावातील क्रियाशील व्यक्तिमत्व तसंच एक प्रगतशील शेतकरी अशी त्यांनी वेगळी ओळख निर्माण केली होती. सहा वर्षांपूर्वी साटेली भेडशी गावचे सरपंच म्हणून नामदेव धरणे यांनी गावात चांगलं काम करून विकास काय असतो हे दाखवून दिलं. सर्व राजकीय नेते मंडळीसोबत त्याचे सलोख्याचे संबंध होते. सामाजिक काम करत असताना त्यांनी काजू बागायती शेतीकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. आपल्या मुलांना शेती व्यवसायाकडे वळवलं. दीड महिन्यांपूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक आला होता. यात ते काहीसे कोमात गेले होते. त्यानंतर बेळगाव व गोवा येथे त्यांच्यावरती उपचार सुरू होते. गोवा येथे उपचार सुरू असताना शनिवारी दुपारी त्यांचं निधन झालं. सावंतवाडी तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर वारंवार अन्याय होत आहे. कर्मचाऱ्यांवरती जगणं कठीण झालंय. काही ग्रामसेवक चुकीचे मार्गदर्शन करून कर्मचाऱ्यांवरती अन्याय करत आहेत. पंचायत समितीच्या गटस्तरावरून चुकीच्या निर्णयांना समर्थन दिलं जात आहे. त्यामुळे प्रशासनाचा निषेध म्हणून सव्वीस जून दोन हजार चोवीसच्या पदवीधर निवडणुकीवरती ग्रामपंचायत संघटनेने बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे पदवीधर ग्रामपंचायत कर्मचारी मतदानाचा हक्क बजावणार नाहीत असा ठराव सर्वानुमते घेण्यात आला, अशी माहिती तालुकाध्यक्ष हनुमान केदार यांनी दिली.